फोन आल्या आल्याच मी होकार दिला.
ओके.
काहीच विचार केला नाही, काहीच नाही. म्हटलं नाही, सूरजची फिल्म हे करायचीच आहे.
कोणाच्या हळदीला गेलायस, कोणाला तरी पाहिलंयस, असं काही झालंय का?
यांची
प्रेमात पडलाय?
हळदीला नाही, नांगणाला गेल्या बघत होतो, पाहिलं,
असेल असं सांग काहीतरी.
पाहिलं.
चोरून बघत होतो. म्हणजे आमचं बघणं चालूच होतं, तिला लाजायची.
लाजायची, पुढे काय विचारलं नाहीस?
नाही, मी भेतो.
हळद लावली का नाही मग? सारखी माझ्या ओरडायची डान्स करताना बी, बाई चुकतोय चुकतोय, पण माझं काय, मला डान्स जमत नाही आई असं आहे.
शांतपणे एक स्टेप अशी होती ना आमची, आणि आम्ही खूप फोर्सने करत होतो आणि ते ह्याला लागलं आणि ढोबरा.
अरे बापरे! मग?
तुम्ही तरी 10 वेळा सांगते की पुढे जाऊन नाच ना, एक तर तू दिसत नाही. XQYQZQ zapuk zupuk गुलीगत बुक्की टँगो.
शुभेच्छा.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सूरजला छान असं सरप्राईज मिळालेलं आहे. vajiv dada या गाण्याचं नुकतंच लॉन्च झालेलं आहे. कसं वाटलं हे दोन सरप्राईज?
ही दोन सपला मला आनंद भेटला.
<chuckles>
दोनच नाही तर 5 आहेत खरं तरी.
तसे 5 जण आहेत.
सध्या दोन आहेत ना म्हणून.
हां,
डीपी दादा नाही आले, वैभव, इलिना आणि
पुरुषोत्तम दादा.
पुरुषोत्तम दादा.
माऊली आणि जान्हवी आणि आपला घनश्याम हे आपल्या गाण्यात आहेत. अख्ख्यांना मला मिस केलं मी अख्ख्यांना माझ्या बिग बॉसच्या टीमला, पण त्यांची कामं होते म्हणून त्यांना जमलं नाही.
हो.
ह्यांची कामं होते तर ही आले, त्यांचं मनापासून आभार. मग
जान्हवी, तू काय सांगशील, कसं एक्सपिरियन्स कसा होता डान्स आणि तुला विचारणा केली तेव्हा तुझी प्रतिक्रिया काय होती, कसा फोन आला, कसं सांगितलं त्याबद्दल?
फोन आल्या आल्याच मी होकार दिला.
ओके.
काहीच विचार केला नाही, काहीच नाही. म्हटलं नाही, सूरजची फिल्म हे करायचीच आहे. आणि त्यांनी आधी सांगितलं की हळदीचं गाणं आहे आणि एक गेस्ट ॲपिरन्स आहे, फार छोटाच हे असणार आहे. सो तरीही सगळे रेडी झाले, सगळे जे जे आले सिनेमामध्ये ते ते सगळे रेडी झाले आणि धमाल केलीच आहे आम्ही अक्षरशः. आणि सूरजचं गाणं आहे तर नाही कसं म्हणणार ना.
खरंय. तू काय सांगशील एक्सपिरियन्स डान्स?
सिनेमामध्ये आम्ही म्हणजे गाण्यामध्ये जे आत्ता गाणं आलंय त्याच्यात धमाल मज्जा केलेलीच आहे. आणि विषय म्हणजे सूरजभाईचा सिनेमा येतोय, खूप छान वाटतंय, अभिमान आहे एका ग्रामीण भागातल्या मुलाचा आज सिनेमा येतोय आणि आज एवढ्या मोठ्या सिनेमा प्रदर्शित होतोय. सर्वांनी 25 एप्रिलला सिनेमा पहा. सिनेमा ही सांगायची गोष्ट नाही तर सिनेमा ही पाहायची गोष्ट आहे.
हळदीचं सॉन्ग आहे, यामध्ये काही खास आठवणी आहेत का हळदी रिलेटेड? कोणाचे?
आता हिजेच असते ना, आमची नसते.
<laughs> यांची
कोणाच्या हळदीला गेलायस, कोणाला तरी पाहिलंयस, असं काही झालंय का? प्रेमात पडलाय?
हळदीला नाही, नांगणाला गेल्या बघत होतो.
<laughs>
बरं, मग तो किस्सा सांगितला तरी चालेल.
देव किस्सा माहीत नाही, पण आता मी इथं सांगू शकत नाही.
एखादा थोडंफार सांग.
आता मुलीचं नाव नको सांगू, एखाद्या लग्नात गेला असेल आणि त्या एखाद्या मुलीला त्याने पाहिलं
हां,
चुरून चुरून पाहिलं
असेल.
पाहिलं,
असेल असं सांग काहीतरी.
पाहिलं.
चोरून बघत होतो. म्हणजे आमचं बघणं चालूच होतं, तिला लाजायची.
लाजायची, पुढे काय विचारलं नाहीस?
नाही, मी भेतो.
हळद लावली का नाही मग?
कुठल्या मुलीला माझी डिलिंग होत नाही बोलायची.
तो घाबरतो हा मुलींना, बघा मुलींनो.
हो. <laughs>
म्हणजे ही नवीन गोष्ट कळलेली आहे आपल्याला सूरजची, की सूरज मुलींना घाबरतो. <laughs> बरं, सेटवरती काय अशी मज्जा मस्ती झाली आहे किंवा आता जसं तुमची दोघांची फार केमिस्ट्री एकदम वेगळी आहे, तर मग डान्स करताना असं काही झालंय का गडबड?
भरपूर
हो म्हणजे
काय झालंय?
सारखी माझ्या ओरडायची डान्स करताना बी, बाई चुकतोय चुकतोय, पण माझं काय, मला डान्स जमत नाही आई असं आहे,
शांतपणे. अरे हो, ह्याला काही
जमतच नाही.
जमत नव्हतं. आणि त्यातून हा असा आम्ही एक स्टेप अशी होती ना आमची, आणि आम्ही खूप फोर्सने करत होतो आणि ते ह्याला लागलं आणि ढोबरा.
अरे बापरे! मग?
तुम्ही त्याला 10 वेळा सांगते की पुढे जाऊन नाच ना, एक तर तू दिसत नाहीयेस, तू इथे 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 सगळ्यांना नाचत होता. म्हटलं तुला जर दिसायचं असेल तर पुढे जाऊन नाच.
एकदा तर काय झालं,
मग एखादं सीन ना तर मी असं घेऊन म्हटलं नाच इथे, असं केलेलं.
अरे.
एकदा तर काय झालं मला
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो ज्याच्या खांद्यावर बसलेला आहे, आता बिचारा त्या माणसाचा खांदाच गेला, आमचा अभिषेक बिचारा, आणि त्याच्या
एक
खांद्यावर घसरलाय घनश्याम.
खांद्यावरून पण तर मी अभिषेकला ना असं डोळा मारत होती की आपट ना जोरात त्याला आपट, पण तो
होय.
एवढी खुन्नस देत होती, एवढी.
बिचारा त्याने असं काही नाही केलं.
होय.
अरे, मग हे खुन्नस दिल्यावर तू काय केलंय?
मी नव्हतो खुन्नस देत. काय झालं विषय म्हणजे एकतर दुसरीकडे हिने सांगितलं ते बरोबर आहे, एकतर मी हिच्या पायात बी गुंतलो होतो आणि दुसरं म्हणजे दुसऱ्या टेकला आहे ना मी एका हलगीवाल्यालाच घेऊन आलो, माझा बंद जे ब्लेजर असतं ना तेच गुंतलं, ते बिचारा वाजवता वाजवता माझ्या पायात आला. ते म्हणलं सर इकडे नाचा ना तुम्ही.
धमाल म्हणजे फार धमाल केली.
आणि हे जे कोणाचे एकच आपट आपट, पण अभिषेक दादाचं मनापासून आभार, त्यांनी सोडलं नाही मला.
ओके.
हिचं ऐकून
आपटलं एकदा का बाबा
शेवटचा प्रश्न, सूरजला वेगळ्या प्रकारे कशा शुभेच्छा द्या? झापूक झुपूक.
सूरजला XQYQZQ zapuk zupuk
झापूक झोपूक.
शुभेच्छा.
गुलीगत बुक्की टँगोळ.
टिंगू.
आणि जे जे पोरं पाहणार नाही सिनेमा त्यांनाही गोलीगत धोका.
कमाल. तुम्हा तिघांनाही खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you. खूप मजा आली.
Yes, thank you, thank you.